अनेक आजारांवर मात करत, अनेक संकटांवर मात करत बदलापूरच्या आर्यन बेवलकर याने तब्बल 10वीच्या परीक्षेत 60% पाडून यश संपादन केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी आर्यनची सर्जरी झाली होती आणि अशा आजारपणात त्यांनी इच्छाशक्ती असेल तर तुम्ही कुठलेही यश संपादन करू शकता, याचं एक उत्तम उदाहरण सर्व विद्यार्थ्यांसमोर ठेवलेलं आहे. कशा प्रकारे त्याने अभ्यास केला, आपल्यासोबत स्वतः तो विद्यार्थी आर्यन बेवलकर आणि त्याची आई सध्या उपस्थित आहेत. आपण दर्शकांसमोर ते मांडणार आहोत कशा प्रकारे त्यांनी अभ्यास केला. सर्वात पहिले खूप खूप अभिनंदन तुझं. कशा प्रकारे अभ्यास केला?
धन्यवाद. अभ्यास नॉर्मलीच केला, जसे नॉर्मल स्टुडंट्स सगळे करतात. फक्त सिच्युएशन्स खूप जास्त क्रिटिकल होती त्या टायमाला, पण त्याला टॅकल करून नॉर्मली अभ्यास करून आम्ही पास केलं.
अर्थात आज सर्जरी झाली होती काही दिवसांपूर्वी. कसली सर्जरी झाली होती, काय आजार होता?
हां. माझी सर्जरी 1 डिसेंबर 2023ला झालेली. ती किडनी ट्रान्सप्लांट होती. मला CKD नावाचा आजार होता, क्रोनिक किडनी डिसीज, ज्यात किडनीज फेलियर होतात, युरिनमधून प्रोटीन लॉस होतो. आणि मी एक वर्ष डायलिसिसवरही होतो, ज्याच्यात आर्टिफिशियल ब्लड फिल्टर केले जातात. आता ट्रान्सप्लांटनंतर एक ध्येय गाठायचं होतं, ते म्हणजे 10वीला चांगल्या गुणवत्तेने पास करणं ॲटलिस्ट. तो माझा छोटासा ध्येय होता, तो आता पार पडला आहे आणि याचा सगळं श्रेय मी माझ्या आईला देत आहे.
तर रोज अभ्यास करायचा, आजारी होतास, किती वेळ अभ्यास करायचा?
होय. मी माझा जास्त करून जो अभ्यास आहे तो नाईट आवर्समध्ये व्हायचा. दिवसा माझा ॲटलिस्ट व्हायचाच नाही. मला गोळ्यांनी झोप लागायची ऑब्व्हियसली, पण रात्री थोडंफार मेडिसिनचा इफेक्ट कमी असल्यामुळे रात्रभर अभ्यास व्हायचा माझा प्रॉपर. आई पण सपोर्ट पण.
आजारपणामुळे शाळेत जायला भेटत?
नाही नाही, आजारपणात शाळेत जाणं शक्य नव्हतं. खरं तर 2023मध्ये मी 10वीची परीक्षा देणं अपेक्षित होतं, पण 2 वर्षाचा गॅप झाला because dialysis आले, CKD, अनेक अनेक संकटं आली, त्यामुळे काय करता आलं नाही. पण आता ध्येय ठेवलेलं समोर की करायचं तर करायचं ॲट एनी कॉस्ट.
आता पुढे काय करणार आहेस, कशामध्ये करिअर करायला आवडेल?
आता तर हा छोटा ध्येय होता 10वीला चांगल्या गुणवत्तेने पास करणं. आता तर सध्या ITमध्ये जाणं माझं विचार चालू आहे, कॉमर्समधून IT करणं.
अर्थात इच्छाशक्ती असेल तर तुम्ही कुठलंही यश संपादन करू शकता, याचं उत्तम उदाहरण विद्यार्थ्यांसमोर आर्यन बेवलकर यांनी ठेवलं आहे. पुढे IT क्षेत्रात त्याला करिअर करायचं आहे. खूप खूप शुभेच्छा तुला त्या क्षेत्रासाठी देखील. त्याच्या आई आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांचा देखील मोलाचा वाटा आहे त्याच्या या यशामध्ये आहे. काकी, काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही त्याला सपोर्ट केला?
तो त्याचा अभ्यास करतो व्यवस्थित आणि त्याला एक्झामच्या वेळेस त्याला बरं नव्हतं, मी त्याला ॲडमिट करणार होते, पण तरी त्याने डॉक्टरांचं न ऐकता मेडिसिनच्या बेसवर त्याने त्याने इच्छाशक्ती बळकट असेल ना तर माणूस काहीही करू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आर्यन. आणि प्रत्येक पालकांना मी एकच सांगेल, टक्केवर मुलांची गुणवत्ता नसते, विद्यार्थ्यांची म्हणजे टॅलेंट असेल ना चांगलं की कुठलाही विद्यार्थी पुढे जाऊ शकतो. मुलांच्या आतमध्ये जे टॅलेंट आहे ते ओळखा. म्हणजे टक्क्यावर मुलगा आपला हुशार आहे हे कमी टक्केची पण मुलं पुढे जातात, हे मी प्रत्येक पालकांना सांगेल.
आता पुढे काय अपेक्षा आहे, त्यांनी काय करावं?
काय नाही, तर तो त्याने जे ठरवेल ते मी स्वीकारेल. <laughs> नक्की नक्की. कारण की कसं त्याला त्याच्यात जे आवड आहे त्याला, ते मी त्याला सपोर्ट करेल की तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे.
जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा तुमची भावना काय होती? तुम्हाला वाटलं होतं?
खूप छान वाटलं. <laughs> मला अपेक्षा नव्हती एवढी भेटणार, कारण की त्याला ॲडमिट व्हायची एवढी कंडिशन होती. त्यात त्याने अभ्यास केला, मार्क कसे भेटू, मला पास झाला म्हटलं पुढच्या वर्गात गेला बस झालं. मी म्हटलं, कारण की मी एकच वाक्य बोलली, पुढच्या वर्गात गेलं बस, कारण की काय तो हुशार आहे, मुळात तो ॲक्च्युली हुशार आहे, पण त्याच्या आज शरीर कमजोर आहे त्याचं, ते डायलिसिसमुळे त्याचं शरीर खूप आतून कमजोर झालं आहे. पण तरी पण तो शरीराच्या नाही डोक्याच्या बुद्धिमत्तेवर तो पुढे पुढे जाईल, एवढंच मला विश्वास आहे.
अर्थात आजारी होता, परीक्षेचा काळ होता, परीक्षेच्या काळामध्ये डॉक्टरांनी ॲडमिट व्हायला सांगितलं होतं आणि त्याच्या काळामध्ये त्यांनी अँटीबायोटिक घेऊन अभ्यास केला.
ॲडमिट व्हायला सांगितलं,
आई म्हणून काय वाटतं?
अभ्यास केला. आणि अँटीबायोटिकमध्ये एवढी पॉवर असते, लोक झोपतात, पण तो हात एवढा शिवरिंग होतात तरी पण त्याने पूर्ण पेपर लिहून आला तो. आई मला पेपर चांगला गेला असं सांगेल, पेपर पूर्ण लिहून आले हेच बघत महत्त्वाचं. त्याला किती मार्क मिळणं हे महत्त्वाचं नाही, तो पेपर पूर्ण लिहून आला हेच मला सगळ्यात आवडलं.
अर्थात इतर दहावीचे मुलं असतील त्यांना कुठेतरी प्रेरित करण्यासाठी आर्यन एक उत्तम उदाहरण या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि जर मुलांच्या गुणवत्तेवर सर्व यश अवलंबून असतं असा एक उत्तम संदेश आर्यनच्या आईने या ठिकाणी दिलेला आहे. इतरही जे विद्यार्थी असतील त्यांनी दहावीच्या परीक्षेत यश संपादन केलं असेल, त्यांची देखील काय कशा प्रकारे त्यांनी अभ्यास केला ते आपण आपल्यापर्यंत मुलाखतीच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. कॅमेरामन साहिल वळसह Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.
Thank you.